अयनेषु च सर्वेषु यथा भाग व्यवस्थिता भीष्ममेव विरक्षन्तु भवन्तु सर्व एव हि. आता हा श्लोक दुर्योधन म्हटल्यानंतर म्हणतो काय, आता आम्ही आता तुम्ही सर्वांनी सैन्य व्यूहरचनेत नेमक्या ठिकाणी उभं राहून पितामह भीष्मांना पूर्ण सहाय्य केले पाहिजे. तात्पर्य अवघड आहे. तात्पर्य भीष्माच्या पराक्रमाची स्तुती केल्यानंतर दुर्योधनाला वाटले की इतर योद्ध्यांना आपण कमी महत्व दिले आहे असं वाटू नये म्हणून त्याने नेहमी आपल्या मुत्सद्देगिरीला अनुसरून वरील शब्दाची परिस्थिती जुळवून घेण्याचा प्रयत्न केला. त्याने ठामपणे सांगितले की भीष्म हे निसंशय सर्वश्रेष्ठ योद्धा आहेत, पण ते वृद्ध असल्या कारणाने त्यांचे सर्व बाजून रक्षण करण्याचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे. कदाचित ते एकाच बाजूला युद्ध करण्यात गुंतले असतील आणि इतर बाजूला शत्रू त्या संधीचा फायदा उठवू शकेल. म्हणून इतर योद्ध्याने आपल्या मोक्याच्या ठिकाणी न सोडता शत्रूला व्यूहरचना भेदून न देना देणे हे महत्वाचे आहे. कुरूचा विजय हा भीष्मदेवाच्या उपस्थितीवर अवलंबून आहे हे दुर्योधनाला स्पष्ट कळून आले. युद्धामध्ये भीष्मदेव आणि द्रोणाचार्य यांचा पूर्ण पाठिंबाची त्याला खात्री होती, कारण ज्या वेळी मोठमोठ्या सैन्यपतीच्या सभेत द्रौपदीचं वस्त्रहरण केलं जात होतं त्यावेळी तिने या दोघांकडे न्याययाचना केली होती, पण ते एक चकार शब्द काढू शकले नव्हते हे दुर्योधन निश्चित जाणवत होता. आणि या दोघांच्या मनात पांडवाबद्दल जिव्हाळा असला तरी धूतकिडेप्रमाणेच आता इथे ते जिव्हाळ्याचा त्याग करतील अशी त्याला आशा होती. म्हणून हा शब्द वापरलेला. काय वाचलेला आहे तर इथे दुर्योधनाची जर पाहिलं गेलं तर वृत्ती काय आहे, भीष्मदेवांना नाही का आपल्या उपयोगात आणायचं होतं, म्हणजे आपले वडीलधारे आजोबा व्यक्तीला माझ्या इंद्रुतीसाठी कसे उपयोगात येतील त्याच्याबद्दल त्याचं वर्णन केलेलं आहे. आणि आतापर्यंत मी ज्या ज्या चुका केल्या त्या चुकाला त्याने काय केलं, दुर्लक्ष केलं. आणि तेव्हा दुर्लक्ष केलं, आता पण ते जिव्हाळा बाजूला ठेवून काय करते, माझ्या प्रती स्नेह करतील. का बरं करतील, तर पहिला जो शब्द वापरला भीष्माभिरक्षितम अभिरक्षितम, आता तेच रक्षण करते म्हणून हे शब्द वापरलेला आहे. तर आता ह्या या श्लोकांच्या शब्दात जर पाहायला गेलं तर इथं दुर्योधनाची भीष्मदेवांचं कपटनीती आपल्याला पाहायला भेटते आणि ह्या कपटामुळं तो आपल्या वर्णन करतो. तर कसं करतो, इथे दोन गोष्टी पाहायला भेटतात आपल्याला. कसे पाहायला पाहायला भेटतात की दुर्योधन त्याच्या उपयोगासाठी आपल्या गुरु द्रोणाचार्यांकडे डायरेक्टली काय वाटतंय की तो कदाचित वैष्णव सेवा करतो किंवा भीष्मदेवांचं काय करतो, रक्षण करतोय. पण वास्तविक पाहिलं गेलं तो रक्षण नाही करत, तो काय करतोय, उपयोगात आणतोय. म्हणून आचार्य सांगतात की जर पाहायला गेलं तर भीष्मदेवाबद्दल का बरं हे वर्णन एवढं करतात डिटेल्स मध्ये अं, दुर्योधन, त्याचं कारण असं आहे की याच्या पहिले जेवढे जेवढे युद्ध आहेत ना त्यांनी जिंकले होते आणि जीव जिंकल्यानंतर आता सुद्धा हे सगळे युद्ध कोण जिंकू देईल, भीष्मदेव मला जिंकून देतील. तर त्यावेळेस म्हणजे त्यांचे इंद्रियावर निग्रह आहे आणि आता मग त्याबद्दल मनात ते विचार करतात की ज्याच्या इंद्रियावर निग्रह असेल ना तो स्वतःबद्दल कधी जास्त विचार करत नाही, तो कोणाबद्दल विचार करतो, दुसऱ्याबद्दल विचार करतो. कसं करतात तर पितामह भीष्मांचं जसं विचित्र वीर्याचं लग्न ठरलं होतं तर काशीराजाच्या तीन कन्या होत्या, अंबा, अंबिका आणि अंबालिका. यांचं जेव्हा हरण केलं त्यावेळेस पितामह भीष्माने काय केलं, ज्या काशीराजामध्ये जेवढे राजे महाराजे होते त्याने काय केलं होतं, पितामह भीष्माने सगळ्याला पराजित केलं होतं. आणि पराजित केल्यानंतर त्या कन्याला आणलं आणि विचित्र वीर्याने चित्रांगदाचे लग्न लावलं आणि लागल्यानंतर तिथे तेव्हापासून ते विजयाची शंका त्याच्यामध्ये होती. म्हणजे भी दुर्योधन असा टेम्पररी विचार करणारा व्यक्ती नव्हता. आपण लोक विचार कसं करतो, आपला रिझल्ट कसा असतो, टेम्पररी असतो. आपण भूतकाळाचा विचार करत नाही, आता मला काय फायदा होईल ते बघतो आणि लॉंग टाइमाचा पण विचार करत नाही. पण भी-, दुर्योधन काय करत होता, त्याचे इतिहास जाणत होते, इतिहास जाणत होते आणि भविष्यामध्ये हा व्यक्ती माझ्या किती महत्वाचा आहे त्यानुसार तो व्हॅल्यू देत होता. असे काही वृत्तीचे लोक असतात ना की म-, भूतकाळ बघतात की अरे यानं काय काय केलं आणि भविष्यात हा काय करू शकतो, तर ती वृत्ती कोणाकडे होते, दुर्योधनाकडे होते. म्हणून हा शब्द तिथं वापरलेला आहे. आणि वापरल्यानंतर इथे, अं, भीष्ममेव अभिरक्षितून पुन्हा शब्द तोच आलेला आहे, इथं डबल आलेला आहे. आणि आल्यानंतर इथे आता दुर्योधन याच्यामध्ये कपट आणि पाखंड दिसतो. आणि मग पाखंड काय दिसतंय, रक्षण करीत जरी असेल पण ते स्वतःच्या इंद्रियतृप्तीसाठी ते उपयोगात आणतात. तर तिथे आचार्य लिहितात, जरी आपण ह्या भौतिक जगामध्ये लोकांना असं वाटते मी धर्माचं रक्षण करतो, पण धर्माचं रक्षण नाही करत, धर्माला आपल्या इंद्रियतृप्तीसाठी उपयोगात आणतो आणि त्याच्यामध्येच माणसाचं काय झालंय, पाखंड पसरला जातो. म्हणून इथं दुर्योधन कलियुगाचं मूर्तिमान स्वरूप आहे. कलियुगामध्ये धर्माचं स्वरूप दाखवायला खूप लोक दाखवतात, पण आंतरिक त्यांच्या भौतिक इच्छा आणि भोगाची इच्छा असल्यामुळे त्या जगामध्ये भगवत प्राप्ती कधीच करू शकत नाही. म्हणून शास्त्राच्या नुसार कलियुगामध्ये तीन प्रकारचे पाखंडाचं वर्णन केलेले आहे. किती पाखंडाचं? तीन प्रकार. एक म्हणजे जो प्रामाणिक व्यक्ती आहे किंवा जो प्रामाणिक भगवत भक्ती करतो त्याची निंदा करणं किंवा त्याचा द्वेष करणं किंवा त्याचा विरोध करणं हे पहिलं लक्षण आहे. बघा, तुम्ही चांगले कार्य करू द्या, सगळं जग त्याला विरोध करीत असते. जसं तो संत तुकाराम महाराज घ्या की ते भगवत भक्तीचा प्रचार करीत होते, पण जीवनभर त्यांना विरोध सहन करावा लागला. तेवढं तर जाऊ द्या, त्या टायमाला तर जेवढे जेवढे संत होते त्यांच्या जीवनात आलं होतं. आजच्या जीवनामध्ये जेव्हा इस्कॉन चालू केलं होतं ते इस्कॉनला जगभरामध्ये रशियामध्ये सगळ्यात जास्त विरोध भोगावा लागला. आफ्रिकेमध्ये अजून बी इस्लाम कंट्रीमध्ये भोगावं लागते. ते झाल्यानंतर त्या देशामध्ये जसं रशियामध्ये केजीबी म्हणून आहे, तिथे दोन लोकांना बंदी होती, एक रॉक स्टार आणि भगवद्गीता आणि हरे कृष्णवाल्यांना, कारण हे लोकांना बिघडून टाकतात. म्हणून धर्माला विरोध करणारे पाखंड आहेत. बाहेरून वाटतं की आम्ही लय चांगले आहेत. बघा, सो कॉल्ड हिंदू म्हणतात ना स्वतःला, जेव्हा धर्माचं कार्य असतं ना ते म्हणतात नाही नाही आम्ही सेक्युलरवादी आहेत. आणि बाहेरून तर कप असं वाटतं की लय धार्मिक, पण आतमधून कपटपणा असतो. आणि म्हणून प्रभुपाद येतात तात्पर्यात लिहितात, याच्यामध्ये आचार्य याच्यामध्ये लिहितात की धर्माला जे निंदा करणारे, विरोध करणारे, जसं चैतन्य महाप्रभूंच्या काळामध्ये चांद काजीने विरोध केला होता आणि आज हरे कृष्णाची लोक निंदा करतात. कशी निंदा करतात की तुम्ही सगळं स्त्रियांना ब्राह्मण गायत्री मंत्र देतात, कुठे स्त्रियांना गायत्री मंत्र दिला जातो का? किंवा तुमच्याकडे पुजारी गायत्री लेडीज असतात, कधी लेडीजला पुजारी तुम्ही पाहिलं का? हे दुसरा प्रश्न विचारला जातो. तिसरा प्रश्न काय विचारला जातो की तुम्ही सगळं उलटा मंत्र मानतात आणि कोणी महामंत्राने जप करून भगवंत भेटतोत का? आणि जप करताना हा जप कोणी मानावं, ब्राह्मणांनी मानावं. त्याच्यामुळे म्हणण्याचा अधिकार जे उच्च कुलीन जातीतले लोक आहेत त्यांचाच अधिकार आहे, बाकीच्यांचा अधिकार नाही, अशी निंदा केली जाते. मग विचार करायची गोष्ट आहे, सृष्टी प्रकृती सगळ्याला समान व्यवहार करतात. भगवंत कधी नजरे त्यांच्या भेदभाव नाहीये, शास्त्र कधी भेदभाव नाही करत. तुम्ही स्वतःला सो कॉल्ड तथाकथित विद्वान मानणारे नावाचे व्यक्ती, तुम्ही धर्माच्या कार्य कोणी करीत असेल त्याचं वर्ण, त्याचा रंग पाहून, त्याचे जात पाहून जर तुम्ही विरोध करीत असेल तर तुमच्यासारखा पाखंडी दुसरा कोणीच नाहीये. तुम्हाला तर करायचं नाही आणि दुसरं कोणी करीत असेल त्याला करू देत नसेल तर याला काय म्हणतात? पाखंड म्हणतात. म्हणून आचार्य तिथे लिहिता, आपल्या लेखककार म्हणतात या ग्रंथांमध्ये की ही जी स्थिती, जेवढं कोणी तुम्हाला विरोध करीत असेल तर समजायचं तुम्ही प्रगती पथावर आहे, आणि तुम्ही कोणी तुमचा विरोध करीत नसेल आणि तुम्ही जीवन जगत असाल तर त्यावेळेस तुम्ही विचार करायचा की माझी प्रगती कुठं होत नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये, पारिवारिक जीवनामध्ये किंवा सामाजिक जीवनामध्ये, कामाच्या ठिकाणी आपला कोणी विरोध करीत असेल तर समजायचं मी राईट पाथवर आहे.
कोणी तुमची निंदा करीत असेल किंवा तुमचा द्वेष करीत असेल तर समजायचं राईट पाथावर आहे. पण तुमचं कोणीच काही करत नसेल आणि तुम्ही आपलं शांत जीवन जगत असेल तर असं समजायचं वादळापुरतीच काय आहे, वादळापुरची शांतता, गडबड आहे काहीतरी, आपल्याला विचार करणं महत्वाचं आहे. म्हणून हा पहिला कारण सांगतात. दुसरं ते कारण सांगतात की आपल्या मनमाने ढंगाने भगवंताची सेवा करणं, ज्याला शास्त्राचा तत्वज्ञानाचा काही आधार नसणं. म्हणजे रावण सुद्धा वेद पठण करायचा, तो पण ब्राह्मण होता, तो पण गायत्री करायचा, वाली पण करायचा. आणि म्हणून आपल्याकडे आपण जे काही मन घडीत देवपूजा करतो त्याच्यामध्ये आपला पाखंडता असेल, जसं कोंबडे बकरे कापणं किंवा ज्या काही रूढी परंपरा लिंबू मिरची बांधणं किंवा त्याच्यामध्ये भावल्या ठेवणं, आता तो ब्लॅक मॅजिकचा वेगळा प्रकार आहे. पण मन घडीत जर त्याचं कारण करताना तर त्याचा तिसरा दुसरा परिणाम म्हणजे काय म्हणतात की तुमच्या जीवनामध्ये भगवंत जरी जवळ आले, दुर्योधन करीत होता, मन घडण कसं होता, त्याचा भावना काय होती, मी भगवान कृष्णाला भोग अर्पण करील, पण त्याची भावना काय होती, भगवान प्रसन्न नव्हते. त्याची भावना काय होते की कृष्णाने माझ्या बाजूला यावं आणि माझे कोणी युद्ध करून मला जिंकून द्यावं, त्याचा तो हेतू होता. तर तसंच आपल्या मन घडीत आपल्या इंद्रियतृप्तीसाठी जर करीत असेल तर याला पण पाखंड म्हटला जातो. आणि तिसरी गोष्ट ते सांगतात की की भगवंताची सेवा करतात पण त्या सेवेमध्ये केवळ इंद्रियतृप्ती करण्याची भावना असेल तर पण पाखंड आहे. भगवत नावामध्ये भगवत सेवे. आणि मग त्याचे दोन उदाहरण देतात, एक म्हणजे कथावाचक आणि दुसरा पुजारी. कलियुगामध्ये जे तथाकथित मोठमोठे कथाकार आहेत, भजन करणारे, पूजन करणारे, कीर्तन करणारे, मोठमोठ्या कथा व्यास, त्यांच्या मोठमोठ्या डिग्र्या, पण त्यांचा हेतू काय या कथा करण्यामागचा? लोकाला भगवत भक्ती भेटावा अजिबात नाही. त्यांना तीन गोष्टी भेटावा हा हेतू असतो. एक तर लोकांनी माझी पूजा करावं, माझी आरती करावं, दुसरं मला लाभ भेटावा. लाभ कसा की त्यांच्याकडून धन संपत्ती भेटत. आणि त्यांचा भाव कसा असतो, श्रीमंत लोकांना जवळ करतात ते, गरीबाला सर्वसामान्याला करत नाही. मी जसं एका प्रवचनाला गेलो होतो, तिथे गेल्यानंतर ते सांगितलं की आरती फुकट घेतलं तर पाप लागतंय. आरती जी आरती होती ना ती फुकट कधीच घेऊ नये, पाप लागतंय. पुण्य प्राप्त करायचं आरती घ्यायचं असेल तर त्याच्यामध्ये दक्षिण टाकले पाहिजे. आणि तो अख्ख्या चाळीस गावामध्ये तो कथा झाली होती. मोठ्या केस झिंज्या हलवायचा, अत्तर, पाच बोटामध्ये अंगठी, फॉर्च्युनर गाडी गाडी सगळं काही होतं. आणि प्रत्येक लेडी दहा वीस रुपये, म्हणजे प्रवचनाच्या पहिली जी आरती आणि प्रवचन झाल्यानंतर आरती, बरं, त्याच्यामध्ये ते असतात ना, काय म्हणतात, झाकी, त्या झाकीमध्ये लग्न लावलं त्याचे पैसे, म्हणजे नवरीचा बाप झाला, नवरदेवाचा बाप झाला, पण आयर घेऊन या. म्हणजे त्याने सांगतो एकंदरी त्या कार्यक्रमामधून कमीत कमी सात ते आठ लाख रुपये वरचीवर हे बिना दक्षिणाचे काढले. म्हणजे हेतू काय होता, लोकांना भगवत भक्ती भेटाव नाही, त्याचा हेतू एकच होता की माझा माझी अर्थ अर्जन कसं होईल, न त्याचं भगवंताच्या प्रती निष्ठा आहे, न हरिनामाच्या प्रती, न त्या श्रोता वर्गांना भगवत प्राप्ती दिली. श्रोता वर्गांना काय झालं की आम्हाला काहीतरी ज्ञान भेटलं आणि यांना आपला काहीतरी धांगड आणि त्या प्रवचनामध्ये काय झालं, तीन गोष्टी झाल्या. तर शास्त्र सांगते जेव्हा तुम्ही कथा करतात ना, राजकारण, समाजकारण, भौतिक गोष्टीचा एकदाही उल्लेख नाही झाला पाहिजे. तुम्ही जर अभ्यास केला असेल श्रीमद भागवताचा तर सुखदेव गोस्वामीने एक सुद्धा उदाहरण भौतिक जगाचं नाही घेतलं, किंवा भगवान कृष्णानं सुद्धा नाही घेतलं. भगवान कृष्णामध्ये जनकादय म्हणजे कोणाचं उदाहरण देतात, कर्म कर्मयोगामध्ये सर्वश्रेष्ठ कोणी जर कोणी असेल तर कोणी जनक महाराज आहेत, अशी तर देवल जनकादय यांचे उदाहरण ते देतात. म्हणून कथा करताना प्युअर उदाहरण शास्त्राचे असले पाहिजे, पहिली गोष्ट सांगतात. दुसरं, त्या प्रवचनामध्ये मनोरंजनाचं साधन नसलं पाहिजे ते कथा करताना, की तुम्हाला पिक्चरचे गाणे किती म्हणताय त्या टोनिंग मध्ये, किंवा भौतिक उदाहरण, स्त्री पुरुषाचे उदाहरण नाही नाही. आणि तिसरं गोष्ट, श्रोता वर्गाला आणि वक्त्याला इंद्रियतृप्तीचं भावना नसली पाहिजे. श्रोत्या वक्त्याच्या मनात जे असेल ते श्रोत्याच्या मनात जात असेल, भले कथा करीत असेल पण त्यांची भावना काय असेल की अरे ही कथा केल्यानंतर मला पुण्य भेटलं पाहिजे, मला नाही का. जसं आता आमच्याकडे एका परिवारामध्ये मूलबाळ होत नव्हतं, ते एक दिवस कथा रोज सत कथेला यायचं, मला हा माणूस कधी येत नव्हता, का आला? तर शेवटच्या दिवशी पाया पडले, अकरा रुपये ठेवले, म्हणजे महाराज मूलबाळ होत नाही, मला काहीतरी प्रसाद, तिथं मी फळ वाटत होतो ते भागवत कथे, म्हणजे एक फळ द्या, तुमच्या कृपेने मला एखादं मूलबाळ तरी होऊन जाईल. मला सात दिवसामध्ये या बाईचं ध्यान कसं होतं मूलबाळ, असं चांगली गोष्ट आहे तिचे, पण त्यावर भगवंत जर मागितलं तर भगवंत देतील ना. पण कथेमध्ये करतात, जसं एक स्त्री कथेमध्ये बसली की रडायची, एक दिवस झालं, दोन दिवस झालं, त्या साधूला रावल नाही की म्हातारी रोज माझ्या प्रवचनामध्ये काय रडते बाबा. सहाव्या दिवशी ह्या साधू कथाला नाही का रावल नाही, काय रावल नाही की म्हातारीला कोणता तरी माझा मार्मिक प्रसंग आठवला असेल, तेव्हा मी जसं प्रवचनाला चालू करतो तशी म्हातारी रडती, डोळे पुसती, समोर बसती. काय म्हणलं, काय ग आजी तू रोज रोज रडते, काय कारण आहे? म्हणजे कुठं रडते? मग का बरं तू माझ्या कथेमध्ये असं का रडते? म्हणले असं बाबा, तुझी दाढी जेव्हा बघते ना माझ्या बोकड्याची आठवण येते, आणि माझं बोकडं हरवलंय म्हणून मला त्याचं रड आठवण येते, म्हणून मी रडते.
<laughs> म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय, कथेमध्ये बसलात पण भावना कशाची आहे, भौतिक. आणि म्हणून याचं हे तीन कारण, म्हणून कथाकार आणि श्रोताने अतिशय मला भगवत भक्ती भेटली पाहिजे, मी भक्ती केली पाहिजे. आणि वक्त्याचं काम आहे स्वतःच्या शुद्धीकरणासाठी आणि भगवत प्राप्तीसाठी त्याने कथा केली पाहिजे, ना की त्याच्यावर पाखंड रचलं पाहिजे. आणि तिसरी गोष्ट सांगतात पुजारी. पुजारी म्हणजे भले तो पुजारी असेल, पूजा करतो देवाची, पण नाही का त्याचं जर त्या देवाला कोणी फळं अर्पण केले, दान दक्षिणा अर्पण केले आणि त्या अर्चे विग्रहाच्या नावानं इंद्रियतृप्ती करीत असेल, त्याला पाखंड रचलेलं आहे. म्हणून श्रीमद भागवतामध्ये भगवान कृष्ण उद्धवला सांगतात की ब्राह्मणाची कोणी जर धन खात असेल तो कितीतरी नरकामध्ये जातो, आणि जे अर्च विग्रहाच्या नावाने येणारे दक्षिणा, लक्ष्मी किंवा ज्या वस्तू येतात तो त्याचा भोग करीत असेल तेवढं त्याला रिॲक्शन भेटते. हे भागवताच्या बाराव्या स्कंदामध्ये, सॉरी उद्धव गीतेमध्ये भगवंत अर्चविग्रहाचा जो पार्ट आहे त्याच्यामध्ये मेन्शन करतात. म्हणून हे जेव्हा मी वाचतो, शास्त्र खूप क्लिअर आहे, ज्यांना वाचलं त्यांना घाबरून राहायचं, ज्यांना नाही वाचलं त्याचं रिॲक्शन येते. म्हणून इथं पाखंड जे चालतंय तर ते पाखंड कलियुगामध्ये दुर्योधनाच्या रूपाने आलेले आहे आणि त्यासाठी प्रत्येकाने कलियुगातल्या पाखंडापासून वाचलं पाहिजे. आणि जे गुरु शास्त्र, गुरु साधू शास्त्र याच्यातून आपण ते केलं पाहिजे. जसं तुकाराम महाराज याबद्दल खूप कठोर आहेत. एक सुंदर अभंग, माझ्या आवडीचा अभंग येतो, लोका सांगे ब्रह्मज्ञान, जन कापतो लोकाची मान, ज्ञान सांगतो जनासी, अनुभव नाही आपणासी, कथो कर, कथा करतो देवाची, अंतराशा बहुलोभाची, तुका म्हणे तोची वेडा, त्याचे हनन थोबाड फोडा. काय अभंगाचा अर्थ काय? लोका सांगे ब्रह्मज्ञान, ब्रह्मज्ञान सांगेल तो, जन कापतो लोकांची मान, त्या ज्ञानानं मान कापतो लोकांच्या, ज्ञान सांगतो जनाशी पण अनुभव नाही आपण असे. ज्ञान तर सांगेन तुम्हाला भरपूर, पण स्वतः काहीच प्रॅक्टिस करणार नाही भाऊ. तुम्ही जप करा, सगळं मोह माया आहे, मोह माया, मग तू दक्षिणा कशाला जमा करतो किंवा पैसे का जमा करतो? नाही. तर हे ज्ञान सांगतो जनाशी, अनुभव नाही आपणाशी, कथा करतो देवाची, कथा करतो देवाची, अंतराशा बहुलोभाची, की ही कथा केल्यानंतर मला पाकिट किती भेटल, किती लोक मला नमस्कार करतील, म्हणजे वा महाराज तुमच्यासारखा कथाकार कोणीच नाही, आणि सगळे येडे चेले चपाटे त्याला पाया पडतात. पण तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे तोची वेडा, त्याच्या हाणून तो पाडपडा. अरे येडा आहे, तुला कळत नाही, भगवत भगवती नारायण सोडून तू नारायणाच्या शक्तीच्या मागे लागला तर तुला दुष्परिणाम भोगावा लागतो. हे कलियुगातले पाखंडाचं वर्णन आहे. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये भक्ती करताना तीन गोष्टी असल्या पाहिजे. कोणत्या? गुरु, साधू आणि शास्त्र. गुरु जे सांगताय ते कशाच्या आधारावर सांगतात हे आपल्याला समजलं. गुरु कशाच्या आधारावर सांगतात? शास्त्राच्या आधारावर सांगतात. म्हणून शास्त्राचं आपण सखोलपणे अभ्यास केला पाहिजे.
साधू, साधू म्हणजे पूर्ववर्ती आचार्य, जसं तो तुकाराम महाराज किंवा वर्तमान काळामध्ये कोणी फॉलो करतं का, त्यांच्या जीवनात त्यांना काही फायदा झाला का. आणि गुरु, साधू, शास्त्र, शास्त्राचा या तीन ट्रायंगलवर जेव्हा तुम्ही हे अध्यात्म करता तर जीवनातले जे पाखंड वृत्ती आहे आणि जे आपण जी क्रिया करतो त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगू नये म्हणून आपण शास्त्रसुक्त पद्धतीने भगवत भक्ती केली पाहिजे आणि आपल्या शेवटी जे गंतव्य आहे भगवत प्राप्तीचं ते ह्या जन्मातच आपण प्राप्त केले पाहिजे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.